माणुसकीचे जिवंत दर्शन घडविणारी गोष्ट पुलगाव शहरात घडली. स्थानीय मातृसेवा नागरी सहकारी पतसंस्था येथे संस्थेच्या ग्राहक प्रणाली यशवंत सहारे व छाया रामटेके यांनी आपले तारण असलेले सोने कर्ज सोडवले. सोन्याची पिशवी पर्समध्ये न टाकता त्या हातातच घेऊन निघून गेल्या. भर चौकातून जात असताना ती पिशवी रस्त्याच्या कडेला त्यांच्या हातातून कधी खाली पडली हे त्यांना कळलेच नाही. चौकातून अनेक वाहने गेलीत, पादचारी निघून गेले. अशात अशोक धावडे, दयालनगर पुलगाव हे पतसंस्थेचे सभासद यांचे त्या पिशवीवर लक्ष गेले. त्यांनी सदर सोन्याची वस्तू असलेली पिशवी पुलगाव पोलीस स्टेशन येथे जमा केली. शहरातील कार्यरत असलेले पोलीस संदीप एकबोटे हे सदर वस्तूकरिता कोणीतरी तक्रार दाखल करणार म्हणून वाट बघत होते. इकडे प्रणाली सहारे आणि छाया रामटेके दुसऱ्या दिवशी काही कारणास्तव बांगरे ज्वेलर्स येथे गेले असता त्यांनी सविस्तर वर्णन त्यांना सांगितले. त्यांनी संदीप एकबोटे पुलगाव पोलीस स्टेशन यांच्याशी फोनवरून बोलणे केले व सदर वस्तू त्यांचीच आहे का याची संदीप एकबोटे यांनी शहानिशा केली. मातृसेवा नागरी सहकारी पतसंस्थेतून मिळालेल्या पोच पावतीनुसार वस्तूचे वर्णन वजनकरिता संबंधित व्यक्तीचे असल्याची खात्री झाली. या सर्व वस्तू त्यात बदामी अंगठी 4 ग्रॅम, मोतीचूर अंगठी 2 ग्रॅम व मंगळसूत्र इत्यादी वस्तू किंमत 63,000 रुपये त्यांना सुपूर्द करण्यात आल्या. मातृसेवा नागरी सहकारी पतसंस्थेचे ज्येष्ठ सभासद असलेले अशोक धावडे तसेच पोलीस निरीक्षक शैलेश शेळके व संदीप एकबोटे यांनी माणुसकीचे एक जिवंत दर्शन घडवीत हरवलेल्या सोन्याच्या वस्तूंची पिशवी मिळवून देण्यात महत्त्वाची भूमिका वठविल्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.